चालून गेला गिरणा डावावरी व चालून गेल्या गिरणा काठावरी, चालून गेल्या हो गिरणा काठावरी व चालून गेल्या हो गिरणा काठावरी. घागर बुडवली नखा बोटावरी व घागर बुडवली नखा बोटावरी, बुडवली नखा बोटावरी व घागर बुडवली नखा बोटावरी. घागर उचलली गुडघ्या मांडीवरी व घागर उचलली गुडघ्या मांडीवरी, उचलली गुडघ्या मांडीवरी व घागर उचलली गुडघ्या मांडीवरी. चोळी करकली डाव्या भुजावरी व चोळी करकली डाव्या भुजावरी, चोळी करकली डाव्या भुजावरी व चोळी करकली डाव्या भुजावरी. शिंपी बोलवा जेजुरीच्या वाणी व शिंपी बोलवा पालवीचा धनी, शिवाव रेशम धाग्याने व चोळी शिवाव रेशम धाग्याने. चोळी घातली घातली अंगात भाग आलिया आलिया रंगात, शिवणी घातली अंगात व बालू आलिया आलिया रंगात. चोळी शिवणी घातली अंगात भाग आलिया आलिया रंगात. शिवणी घातली अंगात व बालू आलिया आलिया रंगात. चला उमे तुम्ही,
चला उमी ठुमी धुमी धनगराच्या पोरियो.
हॅलो,
का ग
काय झालं?
ए धनगरणीच्या पोरियो,
बोला.
आपण सासरवाशा पोरी
हो बाई,
सकाळी साडेचार वाजता उठायचं,
उठायचं,
आंघोळ स्नान करायची,
करायची,
डोक्यावरती पाण्याचा हंडा घ्यायचा आणि गिरणा काठावरती जायचं.
घ्यायचा, जायचं बाई.
त्याचं पाणी
हिच्या जिऱ्याचं पाणी लय गडोळे म्हणे.
गडोळे बाई लय.
हा ना,
चांगला उपास हो जिरा, चांगला उपास हो.
उपासला उपासला.
ए पोरी, हसा खेळा शिस्त पाळा, कोणी कुणाशी न बोला, आपापल्या रस्त्याने सरळ चला.
काय झालं?
बरोबर का नाही?
बरोबर.
हा, तू आज का रडत होती, का गागत होती ग?
का रडत होती, का का होती असं?
हा.
हा.
बाई नाही मेरी एवढी मारली मला, एवढी मारली एवढी मारली तर सगळी लाल.